नमस्कार. आपल्या रोजच्या जगण्यात म्हणजे अगदी जवळच्या माणसांबरोबर सुद्धा कधीकधी निराशा येते, नाही का?
हो, अगदी. वाटतं की अरे, असं व्हायला नको होतं.
बरोबर. आणि बऱ्याच वेळा याचं कारण असतं इतरांकडून ठेवलेल्या अपेक्षा, ज्या पूर्ण होत नाहीत. मग त्यातून कधी कटुता येते, कधी दुःख. तर आज आपण जरा याच विषयावर बोलणार आहोत.
आणि हा अनुभव खरंच खूप कॉमन आहे. मला वाटतं प्रत्येकाला कधी ना कधी येतोच.
हो ना?
याच संदर्भात आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका महत्वाच्या लेखावर चर्चा करणार आहोत. अपेक्षा सोडून आदर आणि स्वीकार करा.
अच्छा.
आणि त्यांच्या म्हणण्याचा गाभा असा आहे की आपल्या बहुतेक त्रासांचं, दुःखांचं मूळ हे या अपेक्षांमध्येच दडलेलं आहे.
म्हणजे अपेक्षा हेच मूळ कारण?
हम्म.
बरं. तर मग आजच्या चर्चेतून आपण हेच समजून घेऊया की अपेक्षा थोड्या बाजूला ठेवून आदर आणि स्वीकार यांना जास्त जागा देणं का महत्वाचं आहे?
हम्म. अगदी. आणि हे फक्त नाती टिकवण्यासाठी नाही, तर स्वतःच्या समाधानासाठी, म्हणजे एका शांत आयुष्यासाठी कसं गरजेचं आहे, यावर लेख खूप छान बोलतो.
बरोबर.
लेखात नेमका हाच विरोधाभास मांडलाय, म्हणजे अपेक्षा कशा आपल्याला निराश करतात, ताण देतात, आणि या उलट जेव्हा आपण लोकांना जसे आहेत तसे स्वीकारतो, त्यांचा आदर करतो, तेव्हा नाती कशी फुलतात, सकारात्मक होतात.
म्हणजे अपेक्षा विरुद्ध आदर आणि स्वीकार यावरच आज आपण लक्ष केंद्रित करूया.
परफेक्ट.
ठीक आहे. मग लेखात जे म्हटलंय की बहुतेक दुःखांचं मूळ अपेक्षांमध्ये आहे, हे ऐकायला थोडे टोकाचं वाटू शकतं सुरुवातीला.
हो, वाटू शकतं.
म्हणजे अपेक्षा ठेवणं तर किती सहज, नैसर्गिक आहे, मग ते दुःखाचं मूळ कसं?
आपण का ठेवतो नक्की अपेक्षा?
हा एकदम कळीचा मुद्दा आहे. बघा, माणूस इतरांशी जोडलेला असतो, नाही का? आपल्याला प्रेम हवं असतं, आधार हवा असतो, लोकांनी आपल्याला समजून घ्यावं असं वाटतं. हे सगळं नैसर्गिक आहे.
हो तर.
विद्यानंद पण हे मान्य करतात, पण ते म्हणतात खरी गडबड तेव्हा होते जेव्हा ह्या ज्या आपल्या नैसर्गिक इच्छा आहेत किंवा गरजा म्हणा, त्या एका काय म्हणतात त्याला, कठोर अपेक्षेचं रूप घेतात.
अच्छा, इच्छा आणि अपेक्षा यात नेमका काय फरक आहे मग? म्हणजे समजा मला वाटतं की माझ्या मित्रानं माझ्या गरजेच्या वेळी मदत करावी, हे इच्छा झाली की अपेक्षा?
छान प्रश्न. लेखाप्रमाणे फरक तसा सूक्ष्म आहे पण खूप महत्वाचा. इच्छा म्हणजे काय? एक आशा, एक भावना. अरे, माझ्या मित्रानं मदत केली तर बरं होईल, किंवा मला आता मदतीची गरज आहे. यात थोडी लवचिकता आहे.
ओके.
पण अपेक्षा म्हणजे आग्रह, एक ठाम मत.
हो.
माझ्या मित्रानं मदत केलीच पाहिजे, तो असा वागलाच पाहिजे. इथं ती लवचिकता संपते. आपण समोरच्यावर एक प्रकारचा हक्क सांगायला लागतो. म्हणजे नकळत आपण समोरच्या व्यक्तीवर एक बंधन टाकतो की त्यांनी आपल्या मनाप्रमाणेच वागावं.
अगदी बरोबर. आपण काय करतो, आपल्या डोक्यात एक आदर्श प्रतिमा तयार करतो त्या व्यक्तीच्या वागण्याची, आणि मग त्या व्यक्तीला त्या चौकटीत बसवायचा प्रयत्न करतो.
आणि मग जेव्हा ती व्यक्ती तिच्या स्वभावानुसार म्हणा किंवा परिस्थितीनुसार त्या चौकटीत बसत नाही, तेव्हा आपल्याला वाटतं, अरे अच्छा, आपला अपमान झाला, आपल्याला किंमत नाही दिली किंवा विश्वासघात झाला.
तेव्हा हो, आणि मग सुरू होतो तो राग, ती चिडचिड, दुःख आणि मग ते विचार, मी तर किती केलं होतं त्याच्यासाठी, त्यानं काय केलं, त्याला माझी पर्वाच नाही. हा सगळा गुंता लेखात अगदी नेमका सांगितला आहे.
तंतोतंत. लेखात याला म्हटलंय, अपेक्षाभंगातून निर्माण झालेलं निराशा, दुःख आणि ताण यांचं दुष्टचक्र.
कारण कसं आहे, अपेक्षा पूर्ण नाही झाली की निराशा, त्यातून दुःख आणि मग सतत तोच विचार करत राहिल्याने तो मानसिक ताण.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे हा ताण परत नवीन अपेक्षा तयार करतो किंवा जुन्याच अधिक घट्ट करतो. हे चक्र मग फिरतच राहतं.
बापरे, हे खूपच खरं आहे. रोजच्या जगण्यात किती वेळा अनुभवतो आपण हे. पण मग यातून बाहेर कसं पडायचं? म्हणजे अपेक्षा ठेवायच्याच नाहीत का? व्यवहार म्हणून काहीतरी अपेक्षा असताच ना?
बरोबर आहे. अपेक्षा पूर्णपणे शून्य करणं शक्य नाही कदाचित, पण लेखात मार्ग सांगितला आहे, तो म्हणजे अपेक्षांचं ओझं कमी करायचं आणि त्या जागी आदर आणि स्वीकार या भावनांना वाढवायचं.
आदर आणि स्वीकार.
हो. याचा अर्थ असा नाही की आपले काही स्टँडर्ड्स नसावेत, पण याचा अर्थ आहे की समोरच्या व्यक्तीला एक स्वतंत्र माणूस म्हणून पाहणं, तिच्या मर्यादा, तिच्या क्षमता समजून घेणं आणि महत्वाचं म्हणजे तिनं आपल्या मनाप्रमाणेच वागलं पाहिजे हा हट्ट सोडणं.
आदर आणि स्वीकार हे शब्द ऐकायला खूप छान वाटतात, पण हे व्यवहारात आणण्याचं फायदे काय? म्हणजे लेखात काय सांगितलं आहे याबद्दल?
याचे अनेक फायदे सांगितले आहेत लेखात. पहिला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नात्यांमध्ये एक प्रकारची सखोलता येते आणि ती टिकतात.
अच्छा, कसं काय?
कारण अपेक्षा काय करतात, ते नात्यावर एक अदृश्य प्रेशर टाकतात. सतत मनात ते तू असं करायला हवं होतं, तू तसं का नाही वागलीस, याने नात्यात एक ताण येतो. कधी ती कमजोर होतात, कधी तुटतात सुद्धा.
हो, हे खरंय. कारण आपण त्या व्यक्तीपेक्षा आपल्या मनातील तिच्या प्रतिमेला जास्त महत्त्व देतो तेव्हा.
अगदी. याउलट जेव्हा आपण आदर आणि स्वीकाराची भूमिका घेतो, तेव्हा आपण त्या व्यक्तीला तिच्या गुणदोषांसकट, तिच्या वेगळेपणासकट स्वीकारतो. आपण तिला बदलण्याचा नाही तर समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि लेखात म्हटल्याप्रमाणे हा स्वीकार नात्याला मोकळा श्वास घेऊ देतो. त्यामुळे ते जास्त सहजपणे फुलतं, जास्त विश्वासपूर्ण, घट्ट होतं. आदर म्हणजे आपण त्या व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा मान राखतो.
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. नात्यांना वाढायला मोकळीक देणं. दुसरा फायदा काय सांगितला आहे?
दुसरा फायदा आहे आपली स्वतःची मानसिक शांतता. हा खूप महत्वाचा आहे.
मानसिक शांतता कशी?
असं बघा, जेव्हा आपली एखादी अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा आपल्या मनात काय सुरू होतं? राग येतो, निराशा येते, कधी मत्सर, कधी खंत. आपण सतत त्याच व्यक्तीबद्दल, त्याच घटनेबद्दल विचार करत राहतो. असं का झालं, तसंच व्हायला हवं होतं.
हो, आणि हे विचार आपल्याला आतून खात राहतात नाही का?
बरोबर.
आता या उलट जेव्हा आपण स्वीकाराची भूमिका घेतो तेव्हा काय होतं? आपण परिस्थिती किंवा व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारायला शिकतो. ठीक आहे, कदाचित त्याचा तिचा स्वभाव वेगळा असेल, कदाचित काही मर्यादा असतील, ही परिस्थिती माझ्या कंट्रोलमध्ये नाही. हा स्वीकार आपल्या मनातल्या नकारात्मक भावनांची तीव्रता कमी करतो. लेखात छान म्हटलंय, स्वीकार म्हणजे हार मानणं नव्हे, तर वास्तवाशी जुळून घेणं. यामुळे काय होतं, मनात एक स्थिरता येते, शांतता येते, विचारांची ती जी गर्दी असते ना, त्यातून थोडी सुटका मिळते.
वाह! म्हणजे अपेक्षा आपल्याला भूतकाळात किंवा भविष्यात अडकवतात, तर स्वीकार आपल्याला वर्तमानात शांत करतो. हा खूप मोठा दिलासा आहे खरं तर. यानंतरचा कोणता मुद्दा आहे?
तिसरा फायदा, जो कदाचित लगेच आपल्या लक्षात येत नाही, तो म्हणजे विकासाची आणि शिकण्याची संधी.
विकासाची संधी, ती कशी काय?
जेव्हा आपण अपेक्षांच्या चष्म्यातून बघतो ना, तेव्हा आपल्याला फक्त तेच दिसतं जे आपल्याला बघायचं आहे. माझाच बरोबर, मी सांगतो सांगते तसंच हवं. या हट्टामुळे आपण इतरांचे विचार, त्यांचं ज्ञान, त्यांचे अनुभव याकडे दुर्लक्ष करतो.
म्हणजे अपेक्षा आपल्याला एका अर्थी आंधळं करतात का?
हो, म्हणायला हरकत नाही. ते आपल्या विचारांना मर्यादित करतात. या उलट स्वीकार काय करतो? तो आपल्याला जास्त खुलं बनवतो, जास्त ग्रहणशील बनवतो. जेव्हा आपण इतरांना स्वीकारतो तेव्हा आपण त्यांच्या वेगळेपणातून, अगदी त्यांच्या चुकांमधून सुद्धा काहीतरी शिकू शकतो.
अच्छा.
त्यांच्या अनुभवांबद्दल, विचारांबद्दल आपल्याला कुतूहल वाटायला लागतं. लेखात म्हटलंय की स्वीकार हा ज्ञानाचे दरवाजे उघडतो, तर अपेक्षा ते बंद करते. आणि हा स्वीकार फक्त इतरांपुरता नाही, तर नव्या कल्पना, नव्या संधी स्वीकारण्यापर्यंतही जातो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. अपेक्षा संकुचित करतात, स्वीकार विस्तारतो. आणि चौथा मुद्दा, तो थोडासा आध्यात्मिक अंगाने जातो म्हणालात.
हो, चौथा मुद्दा थोडा खोल आहे. तो आपल्या अस्तित्वाच्या पातळीवरचा आहे. विद्यानंद म्हणतात की अपेक्षांचा उगम हा बऱ्याचदा आपल्या अहंकारातून होतो, इगोमधून.
अहंकारातून.
हो, मला काय हवं, माझ्या इच्छेप्रमाणे जग चालावं, माझं महत्त्व इतरांनी ओळखावं, या सगळ्या भावना अहंकाराशी जोडलेल्या आहेत. अहंकार नेहमी मागणी करतो, सतत काहीतरी मागत असतो.
आणि स्वीकार?
स्वीकार हा प्रेमातून आणि करुणेतून येतो असं लेखात म्हटलंय. जेव्हा आपण खरंच कोणावर प्रेम करतो किंवा करुणा बाळगतो तेव्हा आपण त्या व्यक्तीला तिच्या संपूर्णतेत स्वीकारतो, चांगल्या गोष्टींसोबत तिच्या उणीवांसकट. स्वीकार म्हणजे दुसऱ्याच्या अस्तित्वाला विनाअट मान्यता देणं. लेखात पुढे असंही म्हटलंय की हे निस्वार्थ प्रेम आणि स्वीकार हेच आपल्या आत्म्याचं खरं स्वरूप आहे. त्यामुळे अपेक्षा सोडून स्वीकाराकडे जाणं हा एक प्रकारे आपल्या अहंकारातून आपल्या खऱ्या स्वरूपाकडे केलेला प्रवास आहे.
अपेक्षा अहंकारातून, स्वीकार प्रेमातून, हे खूपच प्रभावी वाटते.
म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा आपण अपेक्षा ठेवतो तेव्हा आपण स्वतःच्या मीपणाला खतपाणी घालतोय आणि जेव्हा स्वीकार करतो तेव्हा त्या मीपणाच्या पलीकडे जातो.
अगदी बरोबर पकडलत. आणि याच विचाराला पुढे नेत लेखात काही खूप सुंदर वाक्य आहेत लक्षात ठेवण्यासारखी. जसं की अपेक्षा म्हणजे दुसऱ्यांवर टाकलेलं एक प्रकारचं बंधन, तर आदर म्हणजे त्यांना दिलेली खरी भेट.
वा, अपेक्षा बंधन, आदर भेट.
हो, जेव्हा आपण अपेक्षा ठेवतो तेव्हा आपण समोरच्याला आपल्या विचारांच्या, आपल्या गरजांच्या बंधनात अडकवतो. पण जेव्हा आदर करतो तेव्हा आपण त्याला स्वातंत्र्य देतो, जसा आहे तसा असण्याचं स्वातंत्र्य. ही भेट कोणत्याही वस्तूच्या भेटीपेक्षा खूप मौल्यवान आहे.
खरंय, हे वाक्य तर खूप विचार करायला लावणार आहे. नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो याने. अजून असं काही महत्वाचं?
हो, अजून एक विचार आहे, स्वीकार केल्याने आपण नात्यांमध्ये प्रकाश आणतो.
प्रकाश.
हो, जिथे अपेक्षांमुळे गैरसमज, निराशा, एक प्रकारचा भावनिक अंधार येऊ शकतो, तिथे स्वीकार संवाद आणि समजूतदारपणासाठी जागा तयार करतो. तो नात्यात स्पष्टता आणतो, सकारात्मकता आणतो. आणि लेखाचं सार सांगणारं वाक्य म्हणजे, ज्याने इतरांना जसे आहेत तसे स्वीकारलं तोच खऱ्या अर्थाने आनंदी आणि शांत जीवन जगतो. कारण त्याच्या मनात सतत भीती किंवा दुःख नसतं अपेक्षाभंगाचं, तर स्वीकाराने आलेली एक समंजस शांतता असते.
म्हणजे खरा आनंद इतरांना बदलण्यात नाही, तर आहे तसं स्वीकारण्यात आहे. हा खूप मूलभूत विचार आहे. पण हे सगळं ऐकल्यावर वाटतं की हे प्रत्यक्षात आणणं किती सोपं किंवा कठीण आहे, कारण सवयी मोडणं अवघड असतं.
नक्कीच. आणि लेखातही हे सूचित केलं आहे की हा बदल एका दिवसात होणारा नाही. अपेक्षा ठेवणं ही इतकी जुनी सवय आहे आपली की ती सोडणं सुरुवातीला कदाचित नैसर्गिक वाटेल.
बरोबर.
त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील. रोजच्या छोट्या छोट्या घटनांमध्ये स्वतःला आठवण करून द्यावी लागेल. समजा ऑफिसमधल्या सहकार्याने मदतीचं वचन दिलं आणि ऐनवेळी नाही म्हणाला. पहिली प्रतिक्रिया राग किंवा निराशेची येऊ शकते, पण तिथे क्षणभर थांबायचं, विचार करायचा, ठीक आहे, त्याला काही अडचण असेल किंवा प्रत्येक वेळी प्रत्येकजण आपल्यासाठी उपलब्ध नसेलही कदाचित. हा विचार म्हणजे स्वीकाराच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल.
हो, म्हणजे लगेच रिॲक्ट होण्याऐवजी थोडं थांबून समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
अगदी. आणि हळूहळू ही सवय लागते. सुरुवातीला 100पैकी 10 वेळा जमेल, मग 20 वेळा, सरावाने प्रमाण वाढेल.
आणि याचे फायदे लगेच जाणवतात का?
हो, नक्कीच. आतली चिडचिड कमी होते, नात्यांमधला ताण कमी होतो, संवाद सुधारतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली स्वतःची मनशांती वाढते. आपण जास्त स्थिर होतो, समाधानी होतो. लेखाच्या शेवटी विद्यानंद एक छान निश्चय करायला सांगतात.
आजपासून ठरवा, मी नात्यांत अपेक्षा ठेवणार नाही, पण प्रत्येकाला आदर व स्वीकार देऊन माझं जगणं सुंदर करीन. हा स्वतःशी केलेला एक करार समजा.
तर एकंदरीत विद्यानंद यांच्या विचारांमधनं हेच स्पष्ट होतं की अपेक्षांचं ओझं कमी करणं आणि त्या जागी आदर आणि स्वीकाराला जागा देणं हे फक्त इतरांसाठी नाही, तर मुख्यत्वे आपल्या स्वतःच्या मानसिक शांततेसाठी आणि आनंदी जगण्यासाठी खूप गरजेचं आहे.
हो, आणि ते नात्यांना अधिक सखोल, अर्थपूर्ण आणि सकारात्मक बनवतं.
आणि तो मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित करावासं वाटतं, अपेक्षा म्हणजे बंधन, तर आदर आणि स्वीकार ही समोरच्याला दिलेली सर्वात मोठी भेट.
अगदी. हा स्वीकार नात्यांमध्ये एक मोकळेपणा आणतो, एक सकारात्मक ऊर्जा आणतो.
बरोबर. आणि लेखाच्या शेवटी एक खूप महत्त्वाचा विचार मांडला आहे, जो आपल्याला पुढे विचार करायला एक दिशा देतो. त्यात म्हटले आहे की खरी संपत्ती म्हणजे स्वतःचा आणि इतरांचा आदर करणे व त्यांना स्वीकारणे होय.
खरंच, संपत्तीची किती वेगळी आणि किती खरी व्याख्या आहे ही.
तर मग याच विचाराला धरून आजचा आपला अंतिम विचार श्रोत्यांसाठी. लेखात म्हटल्याप्रमाणे जर इतरांना ते जसे आहेत तसे स्वीकारल्याने आपल्या आयुष्यात इतकी शांतता येऊ शकते, नाती सुधारू शकतात, तर मग याच न्यायाने स्वतःला, म्हणजे आपल्या चुकांसकट, आपल्या मर्यादांसकट, आपल्या अपयशांसकट आणि अर्थातच आपल्या गुणांसकट त्याच निरपेक्ष भावनेने, त्याच आदराने आणि त्याच स्वीकाराने स्वीकारल्यास आपल्या स्वतःसोबतच्या नात्यात आणि पर्यायाने आपल्या पूर्ण आयुष्यात आणखी कोणता सुंदर बदल घडू शकेल याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.